मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो, आपण हे जे दिसत आहे हे आपण मुळा लागवड केला होता. काही पाच सहा दिवसानंतर ते उगल उगवलेले आहे. तर एकदम छानपैकी उगवलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मुळा उगवलेला आहे, ते सर्व तुम्ही पाहू शकता. तर आपण त्याला पाणी भरत आहे मित्रांनो, पाहू शकता. पाणी त्याला भरत आहे काही जेणेकरून आता ला लागवड केल्यापासून त्याला आपण पाणी वगैरे दिलं न नव्हता, म्हणून त्याला आपण आज पाणी देत आहोत, जेणेकरून त्याचे वाढ म्हणजे आणखी जास्त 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 क्षमता येईल म्हणून आपण त्याला पाणी देत आहोत. तर आपण त्याला पाणी देत आहोत जेणेकरून लवकरात लवकरात आपला मुळा तयार होतील, त्याला आपण पाणी देत आहोत. इकडं पण लागवड केलेली आहे, तर याला आपण याला पण आज पाणी देणार आहोत आपण, जेणेकरून लवकरात लवकर उगलं जाईल आणि लवकरात लवकरात जे आहे मुळा ते तयार व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला मार्केटला लवकरात लवकरात देता येईल. अशा पद्धतीने आपण पाणी भरत आहोत. स्पेशल आपण मुळासाठी पाणी भरत आहे मित्रांनो आज, म्हणून आपण वरच्या पाऊस सुरू असल्यामुळे आपण पाणी दिलं नव्हतं. आता पाणी वरचं आज थोडंसं वातावरण आहे, पण पाहिजे तसं वातावरण नाही आहे, म्हणून आपण आज त्याला पाणी देत आहोत. कारण की पाणी दिल्याने लवकर वाढ होईल. आपल्या शे विहिरीतलं जे पाणी आहे ते दिल्याने लवकर वाढ होईल त्याची, म्हणून आपण त्याला पाणी देत आहोत मित्रांनो, जेणेकरून लवकरात लवकर वाढ होईल. आणि परत पाऊस येत असतो, पण आज नाही आलेला आहे. काल पण होता, आज आलेला नाही पाऊस, म्हणून तो आज तर एकदम असं गारगार हवा येत आहे. तर पाऊस कधी येतो काय करतो ते आपण सांगू शकत नाही. त्याला जेव्हा यायचं असेल तेव्हा येणारच आहे. म्हणून आपण आज स्पेशली आपण त्यांना मुलांना पाणी भरणे भरणं भरणार आहे भरत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हे जे इकडे तिकडनं पाणी येत आहे, पाहू शकता. तिकडनं आपलं मोटरीचं मोटर चालू आहे, तिकडनं असं पाणी येत आहे. आणि आपला फावडे म्हणतो आपण याला, फावडा पण म्हणतो.